वार नाही तलवार आहे, ती तर शमशीरची धार आहे. वार नाही तलवार आहे, ती तर शमशीरची धार आहे. स्त्री अबला नाही, ती तर धगधगता अंगार आहे. स्त्री अबला नाही, ती तर धगधगता अंगार आहे. या नारी शक्तीला सलाम करून मी माझ्या मनातील भावना तुम्हाला समोर स्पष्ट करू इच्छिते. नमस्कार, माझे नाव शौर्या विजय राणे. मी आता नववी शिकते. मी आज मुली व महिला असुरक्षित का आहेत याबद्दल माझ्या मनातील विचार तुमच्या समोर व्यक्त करणार आहे. सर्वप्रथम इथे बसलेल्या सर्वांना मला हाच प्रश्न विचारायचा आहे की आजची स्त्री सुरक्षित आहे का? खरं तर या प्रश्नात तर त्याचे उत्तर आहे की आजची स्त्री सुरक्षित नाही. आज एकविसाव्या शतकातील स्त्री आपल्या कर्तृत्वाने उंच आकाशी झेप घेत आहे. परंपरागत बंधने झुगारून फक्त चूल आणि मूल एवढीच न करता ती आपल्यातील कला ओळखून त्यास आपल्या मेहनतीची जोड देऊन नाविन्याची कास धरून कर्तृत्व व कर्तृत्वाने स्वतःला सिद्ध करीत आहे. परंतु एवढी प्रगती स्त्रियांनी करून काय फायदा आहे? आपल्या सर्वांनाच माहित आहे आताच घडलेल्या काही घटना, जसे की उरणमधील यशस्वी शिंदेला किती अमानुषपणे मारले गेले, अक्षता म्हात्रे हिची बेलापूरमध्ये घडलेली घटना व बदलापूरमध्ये इवल्याशा तीन साडेतीन वर्षांच्या दोन मुलींवर अत्याचार झाला व कोलकाता केस तर आपल्या सर्वांनाच माहित आहे, त्यात त्या मुलीला किती अमानुषपणे मारले गेले. या सर्व गोष्टी किती लाजीरवाणी आहेत, या सर्व गोष्टी किती लाजीरवाणी आहेत. अशा कितीतरी घटना कित्येक ठिकाणी दररोज घडतच असतात. यावर आपण काहीतरी विचार केला पाहिजे. बलात्कार शब्द तर खूप वाईट वाटतोय ना ऐकायला. विचार केला तर काय दयनीय अवस्था झाली माझ्या देशाची. आज जर आपल्या भारतात स्त्री सुखरूप नाही तर आपल्याला काय हक्क नाही कपाळात चंद्रकोर लावून छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून मिरवायचा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेत स्त्री सुखरूप होती, कोणाची हिंमत नव्हती तिच्याकडे वाकड्या नजरेने पाहायची. पण आजच्या काळात भारतातील कित्येक आई वडील सुखाने झोपू शकत नाही, माझी मुलगी सुखरूप घरी परतेल की नाही या विचाराने. स्त्रीला आपण आदिशक्ती, माता व जननी असे म्हणतो, मग तिची प्रतिमा आपण घरापुरती मर्यादित का ठेवतो? माझी बहीण असेल तर लढायचं आणि दुसऱ्याची असेल तर आपल्याला काय करायचं? आपला पुरुषार्थ जेव्हा घरच्यांना बोलतो तेव्हा जागृत होतो का? स्त्री एक संधी नसून ती एक जबाबदारी आहे, हे का आम्ही समजूनच घेत नाही? का आमचे विचार फक्त तिच्या कपड्यांपुरती अडकून बसलेले आहेत? हा कपड्यांचा नाही, विचारांचा फरक आहे. आजच्या काळात ज्याप्रमाणे बलात्कार होत आहेत, ज्याप्रमाणे मुलींवर अत्याचार होत आहेत, त्यात केवळ हेच विचारलं जातं की की तिने काय कपडे घातलेले. भारत माझा देश आहे व सारे भारतीय माझे बांधव आहे असे मला शाळेत सांगितले जाते, परंतु सारे भारतीय आमचे बांधवच आहे आम्ही एवढेच लक्षात ठेवले, पण त्यात भगिनी असतात हेच आम्ही विसरून गेलो. एकीकडे आपण मंदिरात देवीरूपी स्त्रीच्या अंगावर दुधाचा अभिषेक घालतो, मात्र त्याच वेळी दुसरीकडे भर चौकात त्या स्त्रीच्या अंगावर रॉकेल ओतून आपण तिला जाळून टाकतो. एकीकडे मंदिरात देवीरूपी स्त्रीच्या अंगावर आपण भरजरी शालू चढवतो, मात्र त्याच वेळी दुसरीकडे भर चौकात त्या स्त्रीची अब्रू आपण वेशीवर टांगतो.
एकीकडे आपण देवीला साष्टांग नमस्कार करतो, तिच्याकडून आपण आशीर्वाद घेतो, मात्र त्याच वेळी दुसरीकडे त्या स्त्रीची अब्रू आपण वेशीवर टांगतो. आज काय परिस्थिती आहे त्याच्यामुळे सारखा हा प्रश्न सतावतो की आजची स्त्री सुरक्षित आहे का? हैदराबाद, महाराष्ट्रात, दिल्लीत चौकडे होतोय स्त्री अत्याचार. भाषण टोकी नेता होईल जनता कायदा व्यवस्था लाचार. मिरवणुका मोर्चे नुसते कारण काय साध्य होणार आहे? दारुण्य सत्य वास्तवात कधी संपेल? स्त्री आज सुरक्षित आहे का? सांगा, विचार करा. आज स्त्री स्वतःला सर्वत्र असुरक्षित का मानते? स्त्री जन्मा ही तुझी कहाणी, ओटी हसू अन नयनी पाणी. कर्तृत्व सिद्धता हे स्वप्न मनी, कर्तव्य पूर्ती ठेवा सदा ध्यानी. तरीही मनी एक प्रश्न ऋतुनी, स्त्री सुरक्षितता हाय का जनी? उत्तर याचे सांगा देईल का कोणी? स्त्री जन्माची ही अजब कहाणी, स्त्री जन्माची ही अजब कहाणी. वेळेची मर्यादा राखून मी माझे दोन शब्द इथं संपवते, पण जाता जाता मला सर्व मुलींना फक्त एवढेच सांगायचं आहे की मुलींनी स्वतःला तर चांदीप्रमाणे बनवू नका ज्याच्यावर साऱ्यांची नजर पडेल. मुलींनी स्वतःला तर चांदीप्रमाणे बनवू नका ज्याच्यावर साऱ्यांची नजर पडेल. तर मुलींनी स्वतःला त्या सूर्यासारखे प्रखर बनवा. जर एखाद्याची नजर पडली तर ती झुकली पाहिजे, जर एखाद्याची नजर पडली तर ती झुकली पाहिजे. धन्यवाद.